Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. पत्रकार अभिजित कुलकर्णीसह श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे कै कल्याणराव बाळासाहेब इंगळे पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये 2 दिवसीय गो आधारित सेंद्रिय शेती प्रशिक्षणाचे उद्घाटन अक्कलकोट तालुक्याचे विद्यमान आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी यांच्या शुभहस्ते पार पडले. या प्रसंगी प्रमुख उपस्थिती श्री गोपालभाई सुतारिया, संचालक बन्सी गीर गो शाळा अहमदाबाद गुजरात, माननीय श्री महेशजी इंगळे मालक चेअरमन नगरसेवक, माननीय श्री अमोलराजे भोसले, माननीय श्री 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 परमानंद स्वामीजी येळसंगी कर्नाटक, प्राचार्य एन बी जेवदे सर, सागरदादा कल्याणशेट्टी विद्यमान उपसरपंच हन्नूर, ओंकार उटगे चार्टर्ड अकाउंटंट, देवरमणी राजशेखर उमराणीकर, गुरुशांत मग्गी, अप्पू दिकसंगी, वैभव जगडे, बहादूर चव्हाण, श्रीकांत झिपरे, पडवळकर, मगदूम पाटील, बंटी नारायणकर आदीजण हजर होते. यावेळी बोलताना श्री गोपालभाई सुतारिया अहमदाबाद यांनी देवस्थानचे चेअरमन महेशजी इंगळे यांचे कौतुक करताना म्हणाले, देवस्थानने गोशाळा व पॉलिटेक्निकची उभारणी करून भरीव कामगिरी केली आहे व आपण स्वामीभक्त आहोत असे म्हणाले. यावेळी तालुक्याचे विद्यमान आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी म्हणाले, तालुक्यातील शेतकऱ्यांनी 2 दिवसीय गो आधारित सेंद्रिय शेती प्रशिक्षणाचा लाभ घ्यावा असे आवाहन केले आहे.
नहीं हूँ, लेकिन मैं सभी को, भाई और बहनों को, इस विपरीत परिस्थिति में भी यहाँ पे बस की हड़ताल है और कहीं कहीं दूर दूर से माननीय केवल विच्छेदार जी और मंदिर को गाँव विश्व से मात्र होता है, पूरे विश्व की माता, क्योंकि निरंतर वो कुछ देती ही रहती है, देती ही रहती है। दूसरा एक स्पष्ट मानना है कि जैसी गौ माता की स्थिति वैसी हमारी स्थिति, और वो हम महसूस कर रहे हैं कि भारत की स्थिति क्यों है। जहां पर भी जिन घरों में मैंने आदिवासी के घर पे भी देखा है।
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.